सॉरी म्हणलं, पाय.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची तुझ्या तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं, याच्या पुढे नाही.
हा बरं, आला तर आला. ही जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुमकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं.
हा फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
हा अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काही नाही केलं, फक्त मला.
हा दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होत. बरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून इथं तू.
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हा हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी तू आता. पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन
एका मद्यपीला बसमध्ये महिलेची छेड काढणे चांगलेच महागात पडले आहे. एका रणरागिणीनं त्या मद्यपीला बसमध्ये चांगला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिर्डीजवळील कोपरगाव येथील एका शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती व मुलासोबत पुणे येथे बसनं प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान एका मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीनं त्यांची छेड काढली. मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद रुद्रावतार धारण करून त्या व्यक्तीला चांगला चोप दिलाय. यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत घेऊन गेल्या. परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचं लक्षात आलं. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत प्रिया यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. यानंतर काही वेळानं पोलीस घटनास्थळी पोहोचलेत.
बरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून इथं तू.
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई.
हा हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी तू आता. पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन.
मी पुण्यातून म्हणजे महानगर प्रताप गार्डनपासून तर शिवाजीनगरपर्यंत लाल बस जी आहे, दहा रुपये तिकीट ज्याचं असतं, त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि मागे जागा नसल्यामुळे माझे मिस्टर पुढे पुढच्या सीटवरती बसायला गेले आणि त्या माणसाच्या शेजारी एक सीट रिकामं होतं म्हणून मी आणि माझा लहान मुलगा आम्ही दोघं जण त्याच्याजवळ बसलो आणि थोडा वेळ बसून माझा मुलगा थोडासा पुढे निघून गेला बसायला. आणि त्यानंतर शनिपार चौक आला. शनिपार याच्या स्टॉपच्या तिथे अचानक गर्दी वाढली आणि गर्दी वाढल्यानंतर त्या माणसाने डायरेक्टली माझ्या मांडीवरती म्हणजे लिटरली सेंटरलाच असं म्हणता येईल की तिथे थाप मारली आणि तो उठला. मला एक सेकंड काही कळालं नाही कारण मला फटका जोरात बसला आणि नंतर मला कळालं की यांनी माझ्याबरोबर काहीतरी कृत्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्याला मारायला सुरुवात केली. पण मारायला सुरुवात केली त्याच्यानंतर माझ्याजवळ एकही लेडीज आली नाही. बसमध्ये खूप लेडीज होत्या, मुली होत्या, एकही लेडीज आली नाही. म्हणजे हे पण आलं नाही, म्हणजे कोणी पुरुष पण आला नाही. माझे मिस्टर माझ्यासोबत होते पण ते व्हिडिओ करत होते आणि मी म्हणजे ते बघत होते की हिचा संताप अनावर झालेला आहे, त्यामुळे ते काही मध्ये पडले नाही. आणि त्याच्यानंतर मी बस पोलीस कंड हे आपले बस कंडक्टरला विचारलं की तुम्ही दारू पिलेला माणूस आहे हा, तुम्ही लक्ष का नाही दिलं त्याच्याकडे? तर ते बोलले की नाही, त्यांनी छेडछाड केलेली नाही म्हणून आम्ही काही बोललो नाही. पण जेव्हा त्यांना कळालं की यांनी छेडछाड केलेली आहे हे कळाल्यानंतर त्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी त्या माणसाला मारलं पण आणि ते शेवटपर्यंत त्यानंतर माझ्यासोबत होते. ती गाडी बस थांबवली त्यांनी डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये. आणि पोलीस चौकीमध्ये दुर्दैवाची ही गोष्ट होती की एकही महिला तिथून बसमधनं म्हणजे माझ्यापर्यंत नाही आली. बसमधनं उतरून त्या त्यांच्या त्यांच्या मार्गाला निघून गेल्या. मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आणि तो माणूस, आम्ही चौघच जण तिथे होतो. आणि दहा ते पंधरा मिनिटं झाले पोलीस चौकीमध्ये कोणीही नव्हतं. त्यानंतर तो माणूस सारखा पळायचा प्रयत्न करत होता. मग मी त्याला एका रूममध्ये म्हणजे पोलीस चौकीमध्ये बंद केलं, बाहेरून कडी लावली आणि तिथले नगरसेवक आहेत आपले अजय खेडेकर म्हणून, त्या दादांना मी कॉल लावला की दादा मला अशी अशी घटना झालेली आहे आणि मला मदत हवी आहे तुमची. तर त्यांनी लगेच सांगितलं की ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लगेच तुम्हाला पोलीस पाठवतो असं. तर मग त्यांनी लगेच मला मदत केली आणि त्यानंतर थोड्या वेळामध्ये लगेच पोलीस तिथे आले. पण आम्हाला त्यांचं I card कळायला दिसलं, त्या माणसाचं I card वरती आलं होतं की महानगरपालिकेमध्ये तो माणूस जॉबला होता. तर आम्ही त्याच्यावरती कुठलाही गुन्हा नोंदवला नाही. त्याचं रिझन असं होतं की मी त्याला घाबरली नाही, पण त्याच्या ह्या विकृत कृत्याची शिक्षा मला त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला द्यायची नव्हती म्हणून मी त्याच्यावरती गुन्हा नाही नोंदवला. मला एवढंच वाटतं की जी घटना माझ्याबरोबर घडली ती उद्या कोणाबरोबर घडू नये, पण घडली तरी सगळ्या महिलांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन त्या व्यक्तीला, त्या महिलेला सपोर्ट करावा, एवढीच माझी इच्छा आहे. गुन्हा दाखल करायला हवा होता, पण ती त्याची बायको जी होती ना ती खरंच गरीब म्हणजे गरीब होती आणि स्वभावाने पण ती खूप गरीब होती. ती डायरेक्ट रडायला लागली की ताई माझ्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे, जर तुम्ही गुन्हा दाखल केला तर माझ्या मिस्टरांची नोकरी जाईल आणि आम्ही रस्त्यावरती येऊ. कुठेतरी माझीही माणुसकी आहे, मला मी पण एक स्त्री आणि मला कळतंय की ती आधीच त्या दारुड्याबरोबर राहून ती ज्या यातना भोगतीये त्यात मला अजून भर नव्हती पाडायची, म्हणून मी गुन्हा नाही दाखल केला. माझं सासर पुणा आहे आणि माहेर नाशिक आहे, तर मी चार दिवसासाठी सासरी गेलेले होते.
पुण्यातील पीएमटी बसमध्ये एका मद्यधुंद तरुणाने अगदी घाणेरड्या पद्धतीनं एका महिलेची छेड काढली. या प्रिया लष्करे ज्या आहेत त्यांनी त्याला जो आहे तो चांगला चोप पण दिलेला आहे, परंतु बघ्याची भूमिका घेणाऱ्या बसमधील इतर महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी मात्र तिथं कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. धक्कादायक म्हणजे प्रिया लष्करे यांचा जेव्हा मला फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं की ताई, मी धाडसाने त्या माणसाला जे आहे ते पुढे मारण्यासाठी गेले किंवा पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेली, पण गाडी नेल्यानंतर ज्या महिला होत्या त्याही खाली उतरून गेल्या. बसमध्ये कुणी आम्हाला सपोर्ट केला नाही. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार याच्यासाठी आपण स्वतः जे आहे ते सक्षम झालं पाहिजे. एखादा कुणी अडचणीत असेल तर आपण त्याला मदतीला धावणं गरजेचं आहे, परंतु अशा घटना होत असताना अनेक महिला घाबरतात, परंतु प्रिया लष्करेंनी सडेतोड उत्तर दिलं, त्याची धिंड तिथंच जी आहे ती जाहीरपणे काढली, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदनच करते. परंतु इतर महिलांनी यातून धडा शिका की असं जर कुणावर घडलं आणि कोणी जर आवाज उठवत असेल तर तिला साथ द्या. घाबरून पुढे आपली चौकशी होईल का किंवा आपल्याला पुढे काही हे करावं लागेल का, उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळे महिलांनी बघ्याची भूमिका कुठेही घेऊ नका, रस्त्यावर उतरा, कुठेही असं काही दिसलं तर जे आहे ती प्रतिकार करण्याची जी आहे ती हिंमत ठेवा.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होत. बरं, सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
अ? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई,
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो ना तू आता. पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात. कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन.
सॉरी म्हणलं, पाय.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं, याच्या पुढे नाही होत.
हा बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुमकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं.
हा?
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम.
दीपावलीनिमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.